नमस्कार, स्वागत आहे तर तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कालचा व्हिडिओ आपण बघितला असेल, पहिला पार्ट होता तो त्याचा, आणि आज हा दुसरा पार्ट आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. नवीन असाल चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. तर आपण महादेवाच्या मंदिरात आलेलो होतो आणि खाली आपण त्या मंदिरामध्ये तिथे विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. त्यानंतर पायऱ्या चढून वरती आलो आणि इथे हे छोटेसे गणपती बाप्पाचे मंदिर होते. त्यानंतर हे जुने बांधकाम आहे, दगडी बांधकाम. इथे छोटीशी पिंड ठेवलेली आहे आणि समोर काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि असं गेट आहे छोटंसं. हे जुनंच बांधकाम आहे, जुन्या बांधकामामध्येच हे मंदिर आहे. दगडी खांब बघा कशा प्रकारे आहे, इथे बसायला जागा होती आणि हे बाबा पण होते इथे. भाविक लोक त्यांचंही दर्शन घेत होते. आता आपण आतमध्ये आलो आहे. इथे गाभाऱ्यासारखंच आहे आतमध्ये. इथे अशा प्रकारे फोटो वगैरे ठेवलेले, मूर्त्या. इथे राम परिवाराचेही मंदिर होते. राम, लक्ष्मण, सीता आणि सोबत हनुमानजी हे आहेत आपले. व्हिडिओमधून तुम्हीही दर्शन घ्या, किती छान मूर्त्या आहेत. त्यानंतर इथे नंदी, आपले नंदी महाराज आणि समोर हे आपले महादेवाचे अगदी सुंदर आणि मनमोहक स्वरूप होते महादेवांचे. आणि इतक्या छान पद्धतीने पूजा केलेली होती, खूप फुलांनी सजवलेलं होतं त्यांना. खूप प्रसन्न वाटलं इथं. आम्ही तिघांनी बसून इथे दर्शन घेतले. पाच मिनटं आम्ही इथे ओम नमः शिवायचा जप केला. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तीनदा टाळी वाजवून देवांना सांगावं लागतं की आम्ही इथे आलो आहे आणि चांगल्या ध्वनी लहरी जागृत होतात, त्यामुळे तीनदा टाळी वाजवावी. त्यानंतर ऋषींची मूर्ती होती तिथे. आम्ही तीन तीन जणांनी दर्शन घेतले, कारण मंदिरात एवढी पुरेशी जागा नव्हती, छोटेसेच होते, पण तीन जण बसू शकत होते. आमचं दर्शन झाल्यानंतर मग आदूने आमचे दर्शन घेतले, सोनालीने दर्शन घेतले. आणि आदू आमचा हा महादेवाच्याच कृपेचा प्रसाद आहे. आमच्या घरामध्ये आदूचा जन्म हा महादेवाच्या कृपेमुळे झाला आहे. माझी आई महादेवाची खूप सेवा करते. त्यानंतर हे बाबा इथे बसलेले होते, ते इथेच राहत होते. त्यांच्याशी आम्ही बोललो थोडंसं, त्यांनाही विचारलं या जागेबद्दल थोडंसं विचारपूस.
मंदिर फार पुरातन आहे, म्हणजे रामानकालीन.
हो का?
राम रामानं इथे स्थापना केलेली महादेवाची.
आणि तुम्ही इथं कधीपासून आहे?
आम्हाला झाले आता पंचवीस वर्ष.
अरे बापरे, इथं सेवा करता आणि राहायला पण कुठे आहे?
हो हो, इथं सेवा राहिली आहे ना बाजूला.
इथंच आहे का?
हो.
तुम्ही एकटेच आहे का कुटुंब आहे?
नाही नाही, आम्ही हो.
एकटेच आहे. तर इथे हे बाबा पंचवीस वर्षापासून राहायला होते.
वरती आल्यानंतर मग आम्हाला थोडीशी भूक लागली. तिथे चटपटीत थोडासा नाश्ता केला आम्ही, कुरकुरे वगैरे चिप्स वगैरे घेतलेले होते, ते खाल्ले थोडेसे सगळ्यांनी मिळून. त्यानंतर वरती जायचे होते आपल्याला सीताची न्हाणी बघायला. मग इथे डोंगराच्या माध्यमातून म्हणजे पायऱ्याच दगडी पायऱ्या केलेल्या आहे, तिथून वरती जावे लागते. मग आम्ही हळूहळू वरती जात होतो सगळे. आणि वरती पण खूप छान परिसर होता, असा हिरवागार परिसर होता. आणि आता तर पाऊस पण पडून गेलेला आहे, त्यामुळे वातावरण अगदी छान होते. आणि पृष्ठभागच आहे वरती, डोंगर नाही आहे या पद्धतीने. आणि ही आहे आपली सीताची न्हाणी. इथे पाणी भरपूर होते, आम्ही खाली काही गेलो नाही, वरतूनच बघितलं आम्ही इथून. अशा पद्धतीने सीताची न्हाणी म्हणतात त्याला. आणि हे शेती वगैरे इथे सगळे लोक शेतकरी राहतात. शेती म डोंगराळ भागात जरी असला तरी.
ती सीताची न्हाणी आहे. वरती खाली मंदिरात आपण बसलेलो होतो आणि इथे सीताची न्हाणी आहे.
या पद्धतीने इकडून अशी दिसते ती एका साईडने. हे बघा इथं. आणि इथं पाणीच भरलेलं होतं सगळं. आणि इथे अशा प्रकारचे भरपूर साठे मा आम्हाला दिसले पाण्याचे. सहसा डोंगरावरती कुठे पाणी न ना नसते, पण इथे भरपूर ठिकाणी पाणी होते, कारण की दगडाचे असे हौदासारखे साठे होते पाण्याचे या पद्धतीने. आणि हेच पाणी पाईपद्वारे मंदिरापर्यंत खाली घेतलेले होते, म्हणजे हातपाय वगैरे धुवायला, साफसफाई करायला ह्या पाण्याचा वापर करतात. आता इतक्यावरती पाणी कुठून येणार आहे, पण इथे बघा हे असे साठे होते पाण्याचे. आणि हेच पाणी हातपाय धुवायला वापरत होते. पाईप टाकलेला होता तिथून. आता आम्ही खाली जाण्यास निघालो आणि फोटोशूट वगैरे केले थोडेसे. बाहेर आलं की सगळ्यांनाच वेड असते. त्यानंतर खाली आलो, मामा आणि मी अगोदर आलो, हे बाकीचे वरती फोटोशूट करत होते. आणि वरतून मंदिर आहे बघा असं दिसतंय. आता थोडंच आहे खाली जायला.
कसं वाटतंय मम्मी तुला इथे येऊन?
पाठीमागे नाही, खूप
छान आहे. कसं वाटतंय?
हो, भारी वाटतं.
खूप छान वाटतंय ना?
खूप छान वाटतं.
थंड हवा.
थंड हवा, थंड हवेचं ठिकाण.
आणि तुला त्रास झाला काही चढायला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही त्रास झाला.
पाय दुखले तुझे?
पाय नाही दुखले, काहीच त्रास नाही झाला.
आम्हाला काहीच त्रास झाला नाही. आमचं एवढं
तरी पण
खूप छान वाटलं.
त्या दिवशीच्या मारुतीपेक्षा कमी आहे ना, म्हणजे इतका त्रास नाही झाला तुला
हो. असं वाटतं नेहमी नेहमी यावं.
असं.
ते असलं तर कंटाळा यायचं कामच नाही.
आ अशा मामी असल्या रोज रोज फिरायला भेटेल मग, दर रविवारी.
हा, रोज रोज फिरायला भेटल, दर रविवारी.
thank you thank you.
कसं वाटलं तुला?
खूप खूप छान.
खूप छान, एक नंबर.
काही त्रास झाला का डोंगरावर चढायला?
काहीच त्रास नाही झाला, काहीच त्रास नाही. खूप भारी पिकनिक झाली.
तर इथून हा असा रस्ता होता जायला. आता आम्ही जेवण आणलेले होते सोबत, जेवणाचे डबे आणलेले होते, भरपूर सारं जेवण आणलेलं होतं, वेगवेगळे आयटम आणलेले होते. आणि सगळ्यांनी सोबत मिळून असं डोंगरामध्ये वनभोजन करणं म्हणजे खूप छान वाटतं आणि वातावरणाचाही आस्वाद घेता येतो आपल्याला. बघा आम्ही काय काय आणलेले होतं. बटाट्याची चटणी, सॅलेड, लोणचं, वड्याची भाजी, पापडाची चटणी, तेल चटणी, बटाट्याची चटणी, भरपूर सारे मेनू होते आज जेवायला. सगळ्यांनी मिळून वनभोजनाचा आज आनंद घेतला इथे. असा प्रसंग क्वचितच येतो आपल्या जीवनामध्ये आणि खरं तर सगळ्यांनी ह्या गोष्टी केल्या पाहिजे, कारण की या गोष्टीमुळेच आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. थोडेसे असे बाहेर एकत्रपणे गेले म्हणजे गेट टुगेदरचाही अनुभव येतो आणि तेवढेच मनही फ्रेश होते. तर या जेवायला सगळे बघा किती मेनू आहे जेवायला आज.
हे ना,
कलरफुल जेवण होते आज, मस्त.
टेस्टी जेवा आता सगळे, भूक लागली सगळ्यांना आता. हा डब्बा आहे चार ताली.
पाणी पूर्ण उरलं.
हा याच्यामध्ये अशा प्लेटी पण आहे. आपण ट्रिपला वगैरे गेलो तर जेवायला सहा प्लेटी एका डब्यात ना, किती सहा आहे ना. हम्म हे अशा प्रकारे भरपूर जेवण मावतं याच्यात.
हा, थर्मस.
हा थर्मास पण दाखवा. आणि हा थर्मास थंड पाण्याचा सहा लिटरचा.
चालेल.
ह्याच्यामध्ये सगळ्यांना पाणी पुरलं होतं ना आपल्याला,
थंडगार पाणी असतं.
आणि थंड थंडच राहतं ना.
प्रोटीन द्या, प्रोटीन आहे.
जारनी पाणी पितोय का आदू तू?
ते थंड पाणी
देवा,
ती बॉटल मधलं पाणी फेकून द्यायला लागेल ना.
हा, हे हात धुवायचं पाणी आहे. यार मामा मामा.
मला वाटलं यार हे कोणतं असं काही.
तर आदू थंड पाणी मागत होता, कारण की त्या जारमध्ये ना थंड पाणी हे थंडच राहिले होते, बा बॉटलमधलं पाणी गरम झालेले होते, त्यामुळे तो त्या जारच्या नळानेच पाणी पित होता. मग आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही इथे जवळजवळ दोन अडीच तास थांबलो, गप्पा वगैरे केल्या, हवेचा आस्वाद घेतला आणि खूप छान वाटले इथे येऊन आम्हाला. तुम्हीही नक्की या.
भात असतं ना, ही भाजी उरली ना,
हा, राईस असला ना तर
त्या
भाजी पण उरली.
मग असं जेवल्यासारखं पण वाटतं
मग आपण ग्रीन मध्ये आहे ना,
आणि ऍडजस्ट पण होऊन जातं असं.
ग्रीन मध्ये जितकी आहे तितकं हे ते रेड दाखवतो.
घरी काहीच नाही लावले, सगळ्या पोळ्या वड्याची भाजी ठेवली, पण हीच
ऐंशी टक्के झाली.
जेवढं जास्त आहे तेवढं जास्त रेट.
उरली वड्याची भाजी.
जितकं जास्त आहे तितकं ते रेड.
त्यानंतर मग आम्ही इथे गप्पा केल्या, मम्मीने तर आराम केला, मामा पण आराम करत होते, आम्ही सगळेजण गप्पा मारत होतो. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार होतो, कारण की घरी जाऊन आम्हाला आमच्या घरीही जायचे होते, कारण की आज पाणी होते आमचे. तर तीन साडेतीन वाजले होते आम्हाला निघायला. आता आम्ही निघण्याची तयारी करतो आहे. तर निघालो होतो आता आम्ही, म्हणजे साडेतीन वाजता निघालो आम्ही. अगोदर आदू, मी आणि अनु आम्हीच निघालो आणि हे बाकीचे येत होते पाठीमागून. मग खाली आम्ही येऊन बसलो इथे आणि आदूला खूप तहान लागलेली होती.
ते चोर येतात, मग चोरी वगैरे करतात, त्यासाठी कॅमेरा लावलेला असतो. कसं वाटलं तुला इकडे?
छान.
करमलं का तुला? हां, बघू तुला घाम आला का?
नाही.
बघू इकडे बघ ना माझ्याकडे, इथे घाम.
पाणी प्यायचं. पाणी रे.
तर त्याला तहान लागली होती, पण आमच्याकडे पाणी शिल्लक नव्हते. या जारमध्ये थोडेफार ठेवलेले होते, ते त्याला दिले आणि पाणी पिल्यानंतर आम्ही निघालो. इथून निघालो, मग दोन दोन तासांनी आम्ही घरी पोहोचलो जवळजवळ.
चला
चला हनुमान नगरला कोणाला यायचं?
चला, पाच वाजले, पाणी येईल ना, चल ना.
पाणी हा ना, पाच वाजले.
हनुमान नगरला
अरे आदूला माहिती नाही, आदूला घरी जायचंय म्हणून. माऊ कूल आहे, कूल परवापासून कूल
यायचंय ना घरी? हा
इथे थांबा, इथे थांब, इथे थांब.
कूल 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 आहे आता
अरे बाबा पाणी आहे ना.
तू इथे थांब, तुम्ही इथे थांब.
कूल.
नाही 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 नाही
तू जा
मी कसं ते हा मी जा
तू नंतर ये मग, तू नंतर ये मग.
आणि ना तू पण जा.
तू पण तिला घेऊन जा तू.
हा सकाळीच मी तुला तेच म्हणलं, नको तिकडं कार्यक्रम कार्यक्रम आहे.
तू पण जा. जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे.
आदू चला.
नाही दादाजी.
बाय बाय पाण्यामुळे धावपळ चालू आहे जास्त. हा
हम्म, पाण्यामुळं.
नाही तर थांबले असते पण.
नाही पाण्यामुळं आणि ते काय होतं,
चला
बाय बाय
कालच हप्ता झाला.
छान वाटतं जरा, थांबून गेला बरं वाटतं.
आदू बाय.
बाय.
तुम्ही दोघं जा, आईला जाऊन दे, डॅडीला इथं जाऊन दे.
तो सुरू चालू घे ना.
<laughs>
बाय.
डॅडी इथं थांबा.
चला.
चला हा, चला.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक जरूर करा.
जस्ट आलो आम्ही आता घरी. पावणे सहा वाजलेले आहे आणि आज पाणी पण आहे आमचं. आत्ताच आलोय आम्ही घरी आता.